जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करायचं आहे. आपले दोन्ही हात मांडीवर, हळवारपणे डोळे मिटूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना आपण दिली आहे, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत आमच्या इडानाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा, आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची डावी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे सात वेळा नेऊया.
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्या पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष, आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करा. आमची उजवी बाजू संतुलनात आणा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूया. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यावर, तसेच आपण आपलं चित्त आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज सात वेळा फिरवूया. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या मूलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करा. आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवा, डावा बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा, डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा करतो. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. सर्वांना अगदी मनापासून क्षमा.
आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरूया. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृत.
मी मराठवाड्याची महती सांगितलेली आहे आणि आज सुद्धा पेपरात आलेला आहे की सुवर्ण युग येणार आहे. आपल्या भारताची सर्व दुर्दशा संपून इथे रामराज्य येणार आहे. सांगायचं म्हणून सांगितलं नाही, मला जे दिसतंय भविष्य ते मी सांगितलेलं आहे. त्यासाठी सर्व सहयोगांनी मेहनत करायला पाहिजे. त्या मेहनतीशिवाय हे कार्य सिद्ध होणार नाही. इतकं महान कार्य आजपर्यंत कोणत्याही आध्यात्मिक आध्यात्मिक पातळीवर झालं नाही आणि जर झालंही असलं तरी ते इतकं समाजापर्यंत पोहोचलेलं नाही. तेव्हा हे आपल्या समाजात त्याच्या रोमरोमात पोहोचवण्यासाठी सहयोग्यांची फार जोरात तयारी पाहिजे. त्यात मुख्य म्हणजे सहयोगांनी स्वतःची ध्यानधारणा करणे, आपली चक्रे स्वच्छ करणे वगैरे खाजगी सुद्धा कार्यक्रम केलेच पाहिजे. निदान दोनदा तरी ध्यान केलं पाहिजे. ध्यानामध्येच निर्विचारिता स्थापित होते आणि त्यातच आध्यात्मिकता वाढू शकते आणि हे आत्म्याचं जे आपल्याला फळ मिळालंय त्याचं स्वरूप खरं आपल्याला दिसू शकतं. पण जर आपण ध्यानधारणा केली नाही तर आपल्याला निर्विचारिता स्थापन करता येणार नाही आणि निर्विचारितेशिवाय आपल्या आतली जी आंतरिक स्थिती आहे ती सुधारणार नाही. त्यासाठी ध्यानधारणा ही करायला पाहिजेच. आपल्यातले दोष आहेत त्यांच्याकडे बघितलं पाहिजे, ते काढण्याचा प्रयत्न करायला नको, फक्त त्यांच्याकडे बघितलं तरच ते निघून जातील. तेव्हा जसं काल भारुडामध्ये सांगितलं की ह्या संसारातलं वेगळं निघा आणि मग संसाराकडे बघितलं, कारण जोपर्यंत तुम्ही या संसाराच्या उलाढालीमध्ये गुरफटलेले असाल तोपर्यंत तुम्हाला ह्याच्यातले प्रश्न सोडवता येणार नाही. म्हणजे जर तुम्ही पाण्यात गटांगळ्या खात असले तर तुम्ही बाहेर कसे येणार? तेव्हा आधी पोहायला शिकलं पाहिजे. जर तुम्हाला पोहता आलं तर त्याच गटांगळ्या जाऊन त्यांच्याऐवजी तुम्हाला आनंद लुटता येईल. त्यानंतर इतर लोकांना सुद्धा तुम्ही पोहण्याचं शिकू शकता. तसंच अध्यात्माचं आहे. आधी तुम्ही स्वतःची स्थिती दुरुस्त करायची आणि त्या योगे तुम्ही दुसऱ्यांची सुद्धा स्थिती ठीक करू शकता. पुष्कळदा मला असेही लोक सांगतात की सहजयोगांमध्ये अजून काही प्रगती झालेली नाही आहे, काही प्रगल्भता आलेली नाही आहे, आपापसामध्ये अजून वैमनस्य आहे वगैरे वगैरे. तेव्हा हा असा सहजयोग कसा? सांगायचं म्हणजे असं की आपल्या सहजयोगाचं द्वार सगळ्यांना उघड आहे. कोणी कसे असोनात का, सगळ्यांना तुम्ही सहजयोगाला या अशी मागणी आहे, आमंत्रण आहे. त्यामुळे होतं काय, वाटेल त्या तऱ्हेचे, वाटेल त्या परिस्थितीतले, वाटेल त्या कुसंस्काराचे लोक सुद्धा ह्याच्यात येतात. त्याबद्दल आपण काही त्यांच्यावरती आधी मज्जाव करत नाही. पण एकदा का कुंडलिनी जागृत झाली आणि आत्म्याचं दर्शन झालं म्हणजे आधी कळस मग पाया ह्याप्रमाणे आधी तुमच्या आत्म्याची बांधणी सुरू होते आणि त्या बांधणीमुळे तुम्हाला स्वतःच त्या प्रकाशामध्ये दिसतं की आमचं काय चुकलेलं आहे, आम्ही कुठे चुकलो. आणि त्या प्रकाशामध्ये मग तुम्ही जाणता की तुम्हाला काय ठीक केलं पाहिजे, काय काय तुमचं चुकलेलं असेल ते कसं बरोबर करून घ्यायचं. मी काही तुम्हाला सांगत नाही, तुम्ही स्वतःच बघून ठीक करता. कारण तुम्हाला दिसतं की त्याने आमचं नुकसान होत आहे, त्यामुळे आम्हाला त्रास होतोय, तेव्हा तुम्हीच त्या गोष्टीला पायबंद घालता. मला त्याबद्दल काहीच बंदोबस्त करावा लागत नाही किंवा सांगावं लागत नाही की तुम्ही हे नीट करून घ्या, ते करून घ्या. म्हणजे तुम्हीच तुमचे गुरु होऊन जाता. पण त्यासाठी ध्यानधारणा ही पाहिजे. जशा जसं लहानशा दिव्याच्या प्रकाशात आपल्याला सगळं काही दिसत नाही, तसंच जोपर्यंत आत्म्याचा प्रकाश पूर्णपणे आपल्या चित्तावर पडणार नाही तोपर्यंत हे चित्त कुठे कुठे धावतंय, त्याला काय काय प्रश्न आहेत, त्यांनी काय काय नुकसान करून घेतलंय, काही सुद्धा आपल्या लक्षात येणार. तेव्हा ध्यान धारणा ही करायलाच पाहिजे. लोकांचं असं म्हणणं आहे मला वेळ नाही, मला हे नाही ते नाही, हे सगळे बहाणेबाजी. सर्व बेकारची कामं करायला आपल्याला वेळ असतो. दोन मिनिटं परमेश्वराजवळ बसायला वेळ नाही. खरोखर म्हणजे परमेश्वराने हे जेवढं सायन्स, ही जी सगळ्या तऱ्हेची आपली व्यवस्था करून दिलेली आहे ती एवढ्यासाठीच की आपण वेळ वाचवला पाहिजे. आपण हातात घड्याळ सुद्धा बांधतो ते एवढ्यासाठीच की आपण वेळ वाचवला पाहिजे. आणि वेळ वाचवायचा तो फक्त ध्यानासाठी वाचवला पाहिजे. आणि त्यानंतर इतकी शांती, इतका आनंद मनुष्यामध्ये येतो, त्याशिवाय आपली प्रकृती, आपलं मन इतकं शुद्ध होतं, सगळ्या प्रकारचे ताप दुःख सगळं निघून जाऊन मनुष्याची इतकी उत्तरोत्तर प्रगती होत जाते की त्यालाच आश्चर्य वाटतं की असा मी या सहजच कसा या आनंदाच्या सागरात पडलो.
तेव्हा प्रत्येकाला असा विचार केला पाहिजे की हे आमच्यासाठी सहजयोग आहे, माताजींच्यासाठी नाही. मी एवढी दगदग करते, सगळीकडे धावते, सगळ्यांना भेटते, रानोवनी राहते, सगळ्यांची व्यवस्था करते, त्याला कारण मला सहजयोग हवा म्हणून आहे. पण ही आंतरिकता आतून जी काही मला आपल्याबद्दल कळकळ वाटते त्यासाठी असं वाटतं की ज्या आनंदात आम्ही आहोत त्याच आनंदात सगळ्या माझ्या मुलांनी यावं, असा विचार ठेवून प्रत्येकाने मेहनत करायला पाहिजे आणि ध्यान धारणा केली पाहिजे. दुसऱ्यातलं वाईट बघू नये, दुसऱ्यातलं चांगलं बघावं ते बरं. दुसऱ्यातलं वाईट बघितलं तर त्याने आपला काय फायदा होणार आहे किंवा त्याचा तरी काय फायदा होणार आहे. ज्यांनी त्यांनी आपलं वाईट ठीक करावं आणि दुसऱ्याचं चांगलं बघून त्याचं चांगल्याचं अनुकरण करावं हे बरं. सहजयोगामध्ये पुष्कळशी मंडळी अशीही आहेत की जी कधी कधी सेंटरला येतील, कधी येणार नाहीत आणि फक्त मी आले की येतात वगैरे. आता त्याबद्दल सांगायचं असं की हे तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या हितासाठी आणि कल्याणासाठी असल्यामुळे तुम्ही स्वतःचाच विचार करून केंद्रावर गेलं पाहिजे. ही ही एक सामूहिक घटना आहे. ते दिवस गेले की एकट्याने घरी बसून पूजा पाठ केले किंवा मंत्रोच्चार केले किंवा हे केले, ती दिवस गेलेले. आता हे सामूहिकतेत कार्य होणार. सबंध विराटाचं कार्य असल्यामुळे हे एक सामूहिक कार्य आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की आम्ही आमच्या घरी बसून माताजी पूजा करतो, हे करतो, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आणि उद्या येऊन तुम्हीच मला सांगाल की माताजी आम्ही एवढा सहयोग केला तरी सुद्धा आम्हाला एवढा त्रास झाला. सेंटरवर येऊन तुम्ही कोणावर उपकार करत नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला सगळं फुकटच आहे. सेंटरवर येऊन तुम्हाला फक्त स्वतःवरच उपकार केल्यासारखं हे लक्षात घेतलं पाहिजे. तुम्हाला जर स्वतःवर उपकार करायचे असले तर सेंटरवर यायचे, तिथे भाषणं आहेत ती ऐकायची, त्यानंतर ते जागृतीचे कार्य करायचं आणि तुम्ही संपन्न होऊन जायचं. अध्यात्माचं जे वैभव आहे त्या वैभवाने तुम्ही अनेक लोकांची जागृती करू शकता, अनेक लोकांना पार करू शकता. आमच्याकडे असे आहेत लोक ज्यांनी एकेका माणसाने दोन दोन हजार लोकांना पार करून बसवलेलं आहे. त्या मराठवाड्यामध्ये फार मोठ्या जोरात काम व्हायला पाहिजे तर सहजयोगांची स्वतःची शक्ती पहिल्यांदा प्रबळ असली पाहिजे आणि त्या समर्थतेतच ते अनेक लोकांना पार करू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे एका ठिकाणी गणपतीसारखं बसून चालायचं नाही, चार जागी फिरायला पाहिजे. आता खेडोपाडी सगळीकडे जोगवे गायले जातात, भारूड गायलं जातं, सगळ्यांना ह्या संतांची माहिती आहे. एवढे मोठ्या मोठ्या संतांनी या मराठवाड्यामध्ये जन्म घेतलेला आहे. एवढे मोठमोठाले इथे स्वयंभू देवळं आहेत. हे सगळं असून सुद्धा जर तुम्ही हल्ला नाहीत तर हे लोक जे धर्मांध आहेत, ज्यांना लोक लुबाडत आहेत, देवाच्या नावाखाली नसता त्यांचा पैसा आणि त्यांचा संबंध शरीरच वाया जात आहे, त्यांचा बचाव कोण करणार? तेव्हा खेडोपाडी तुम्ही सुद्धा जाऊन असे प्रोग्राम्स घेतले पाहिजेत आणि त्यांना सहजयोगाबद्दल सांगितलं पाहिजे, त्यांच्याच भाषेत बोललं पाहिजे. फार अशी वाढलेली प्रगल्भ भाषा बोलली तर ते खेडेगावातल्या लोकांना समजत नाही. त्यांच्याच भाषेत त्यांना समजावून सांगायचं की परमेश्वर हा आहे आणि ते मिळवण्याचं साधन अगदी सहज आहे आणि ते खेडेगावातल्या साध्या भोळ्या लोकांना अगदी सहज मिळू शकतं. हा साधेभोळेपणाच पुष्कळ धर्म मार्तंडांनी वापरलेला आहे, त्याचा उपयोग करून घेतला आहे. त्यानंतर अंग्रेज लोक तरी इथे इतक्या दिवस राज्य का करू शकले? कारण आपण असे साधे भोळे आहोत. आता आणखीन जेवढे राज्य करतायत तेही अशासाठी इतके आपण साधे भोळे आहोत. एकदा जर आपल्यामध्ये चेतना आली आणि आपण चैतन्य स्वरूप झालो तर मात्र परमेश्वराचं साम्राज्य ह्या जगात येऊ शकतं, आपणच ते आणू शकतो. आणि सगळीकडे गरिबी जाऊन, दारिद्र्य जाऊन, सगळ्या तऱ्हेचे कष्ट दुःख सगळं नष्ट होऊन लोकांना अगदी अबाधित आनंदाचा उपभोग येत आहे. तेव्हा सहजयोग्यांनी आपल्याकडे लक्षात घेतलं पाहिजे की स्वतःची स्वच्छता, स्वच्छा स्वतःचा निर्धार करून आणि आपल्या व्यक्तित्वाला बनवलं पाहिजे. स्वतः आनंदात राहतात सहयोगी, पण दुसऱ्यांना आम्ही आनंद दिला पाहिजे ही सामूहिक कल्पना सुद्धा असली पाहिजे. म्हणजे तिसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक सहयोगाने आपल्यावर जबाबदारी घ्यायला पाहिजे. प्रत्येकाने समजलं पाहिजे की माझी जबाबदारी आहे. जसा हा दिवा आहे त्याला आपण पेटवला तर तो आपली जबाबदारी समजतो की मी माझ्यापुरता सहयोग नाही, हे माझ्याजवळ ठेवायचं धन नाही, हे वाटायचं धन आहे, हे दुसऱ्यांना दिलं पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी जर तुम्ही घ्याल तर मात्र सहजयोगात तुम्ही खरोखर पारंगत व्हाल. प्रत्येकाला एक एक गुरुस्थान आहे आणि ते तुम्ही मिळवू शकता. परमेश्वर नुसता आपल्या साम्राज्यात वाट बघतोय की कधी माझी मुलं येतील आणि मी त्यांना उत्तमपैकी आपल्या त्यांच्या स्थानावर बसवीन. तेव्हा असा मोघम विचार करून चालणार नाही की आम्ही आता सहजयोगात आलो आणि आता आम्हाला जागृती झाली, इथे कर्तव्यता झाली, आता ह्याच्या पुढे काय करायला. जर खरोखरच तुम्हाला सहजयोगात उतरायचं आहे तर तुम्ही सामूहिक कार्य केलंच पाहिजे आणि सामूहिक कार्य केल्यावरच तुम्हाला निर्विकल्प समाधी लाभेल किंवा तुम्हाला कळेल की तुमच्या हातून, तुम्ही डॉक्टर नाही, तुम्ही काही शिकलेले नाही, तुमच्या हातून रोग कसे बरे होतात, ह्या सगळ्या किमया कशा होत आहेत. जेव्हा त्या चमत्काराचे अनुभव तुम्हाला येतील तेव्हाच तुमच्या लक्षात येईल की आम्ही काहीतरी विशेष झालोय, आम्ही योगीजन झालोय. समजा जर तुम्हाला उद्या आम्ही इंग्रजी पैसे आणून दिले तर तुम्ही म्हणा माताजी आम्हाला काय दिलं तुम्ही, ते वापरले पाहिजे, ते बाजारातून वापरल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तसंच जे तुमच्या हातामध्ये आम्ही चैतन्य दिलेलं आहे, जी तुम्हाला आम्ही शक्ती दिली आहे, ती जोपर्यंत तुम्ही वापरणार नाही तोपर्यंत तुम्हाला कसं कळेल ही काय वस्तू. त्या दृष्टीने मी म्हणते की सर्व सहयोगांनी मेहनत करावी. आता असं पाहिलं तर सहयोगी इथे फार कमी असले तरी सुद्धा ते भरभक्कम आहेत आणि ज्याचा पाया भरभक्कम आहे त्याचीच इमारत मोठी होते. उगीचच नसते बाजार बुणगे एकत्र करून तरी काय करायचं. तेव्हा जेवढे थोडे थोडके लोक आहेत त्यांनी मेहनत करून अगदी फार जबरदस्त अशा एका भरभक्कम पायाची उभारणी केली पाहिजे. त्यावर मग इमारती बांधणं फार सोपं जातं. तेव्हा जेवढे लोक आहेत त्यांनीच मेहनत करून स्वतःला अगदी व्यवस्थित ध्यान धारणा वगैरे करून त्यात आपली वाढ करून एक फार उच्च तऱ्हेचे.
आता हळुवारपणे आपण डोळे उघडूयात, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माता.